छत्रपती शिवाजी महाराजांचा भला मोठा पुतळा शरददादा सोनवणे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून गोद्रे या ठिकाणी उभारला जातोय. आपण पाहतोय जुन्नरकरांच्या मनामध्ये, चेहऱ्यावर प्रचंड आनंद पाहायला मिळतोय. तुम्ही काय सांगाल, आज गोद्रे या ठिकाणी शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा उभारला जाणार आहे आणि संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन होणार आहे.
जय महाराष्ट्र साहेब. आज जुन्नर तालुक्यातला जो दिवस उगवला आहे तो अतिशय सुवर्ण दिवस आहे. जुन्नर तालुक्याचे माजी कार्यसम्राट आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून आज जुन्नर तालुक्यामध्ये गोद्रे या गावात महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर जगातला एक नंबरचा शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा राहत आहे. त्यानिमित्ताने जुन्नर तालुक्यातील संपूर्ण मायबाप जनतेला अतिशय आनंद होत आहे. आता थोड्याच वेळामध्ये इथं संभाजीराजे यांचं आगमन झालेलं आहे. यांचं हेलिकॉप्टर पण आता या ठिकाणी आलेलं आहे आणि थोड्याच वेळात भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे. मी जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेच्या वतीने शरददादांना व त्यांच्या कार्यकर्त्यांना या कार्याबद्दल लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.